यायचा जबाबदार बेजबाबदारपणाने पेशंट केला हा हे पंजाबराव देशमुखचा पूर्ण स्टाफ आहे ठीक आहे मेन डॉक्टर कुठे ज्या डॉक्टरच्या अंटरमध्ये पेशंट होता ते डॉक्टर आले काय सिस्टर तुम्ही ड्युटीवर होत्या ना तुमच्या समोर तुमच्या समोर आल्या काय आले का डॉक्टर आले का सांगा हा स्टाफ आहे ते एकामेकावर लोटते पेशंट डॉक्टर येते डॉक्टर संध्याकाळी येते डॉक्टर उद्या सकाळी येते ह्या पूर्ण पेश पेशंट इथून कोणताच वाचून जात नाही का याच्या बेजबाबदार आहे पहा बेशिस्तीमुळं आज पेशंट चांगला पेशंट आज घेला आमचा काय पाहू शकता तुम्ही याचा कारभार पूर्ण ते पंजाबराव देशमुख हॉस्पिटल आहे मला आन्सर द्या आन्सर द्या हात नको माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या मेन डॉक्टर आले कोण नाही सर तुम्हालाच विचारू लागलो मेन डॉक्टर कोण नाही आले मला स्टेटमेंट पाहिजे मेन डॉक्टर कोण न्यायला सांगा मेन डॉक्टर कोण न्यायला सांगा स्टेटमेंट पाहिजे

याला जबाबदारी पूर्ण मॅनेजमेंट आहे पंजाबरा देशमुख तर पूर्ण स्टाफ आहे तुमचे डॉक्टर तुम्ही फक्त महात्मा फुलेचं कार्ड बनवते आणि गरीबापासून पैसे लुटते शासनापासून जे भेटणारे पैसे ते फक्त लुबाडाचं काम करते कन्सल्टन्सी आहे म्हणजे डॉक्टर सोबत डॉक्टर एकही आला नाही इथं ज्याच्या अंडरमध्ये पेशंट होता एकही डॉक्टर आला नाही इथं काय त्याला बेजबाबदारपणा दाखवते हे पूर्ण मॅनेजमेंट त्याला पूर्ण जबाबदार आहे हे जे आजपर्यंत जे पेशंट गेले नाही तर कोणत्याच गरीबाचा आवाज आतापर्यंत उठला नाही इथं कोणीच आवाज उठत नाही सगळे पेशंट मेला का सगळे बिचारे गरीब घरी घेऊन जाते पण यायचा हे आहे का याचा ह्या नंगा नाच चालू आहे ना अंदर हे पेशंटने मारूनच सोडते बाहेर